सर्व नागरिकांसाठी झटणारे, नेहमी परिसरातील स्वच्छता ठेवण्यासाठी अहोरात्र काम करणारे, परिश्रम घेणारे दशरथ अप्पू शेंडगे, त्यांचे सहकारी देशमुख अण्णा, प्रभाग अठरा भारतरत्न इंदिरानगर सत्तर फूट रोड बेडर गल्ली येथे शिव अमोघ सिद्ध सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ आप्पा शेंडगे देशमुख यांच्या प्रयत्नातून पाचशे मीटरचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता मंजूर करून दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरापर्यंत समोर थांबून पूर्ण करून घेण्यात आला. त्यावेळी प्रभागातील व त्या गल्लीतील नागरिक त्यांचे आभार मानले व सोबत कॉन्ट्रॅक्टर व मित्र परिवार. नेहमी समाजसेवा करणारे दशरथ अप्पू शेंडगे व देशमुख हे नेहमी आपल्या परिसरातील स्वच्छता तसेच अनेक गोष्टींची नागरिकांना मदत त्यांच्याकडून होत असते. यामुळे अशा समाजसेवकांना नागरिकांकडून व अनेक संघटनांकडून अभिनंदन वर्षाव होत आहे. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.